श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्या पाच राशी ज्या स्वामी समर्थांच्या कृपेमुळे पुढच्या काळात कुठल्याही बाबतीत मागे राहणार नाहीत. बघा, तुमची रास यात आहे का? पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या व्यक्तीवर स्वामी समर्थांची खास कृपा आहे. कामात अडथळे दूर होणार, आत्म आत्मविश्वास वाढणार आणि आर्थिक श्रेय मिळणार. ज्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत आहात त्या सहज पूर्ण होतील. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीचे लोक नेहमीच नेतृत्वासाठी ओळखले जातात. पुढच्या काळात तुम्हाला मोठ्या संधी मिळतील, जुने अडथळे दूर होतील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी पुढच्या काळात आत्मविश्वासाचा आहे. जे काम अडकले होते त्यात अचानक यश मिळेल. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा, मार्ग नक्की सापडेल. चौथी रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांवर भाग्याचा विशेष हात आहे. नोकरी, व्यवसाय, शिक्षणात प्रगती होईल. आध्यात्मिक प्रगतीही होऊन मन शांत मिळेल. पाचवी रास आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तीला पुढच्या काळात आर्थिक उन्नती, मान सन्मान आणि घरात श्रेय लाभणार आहे. स्वामी समर्थांचा संदेश, ध्येय सोडू नका, कृपया तुमच्या पाठीशी कृपा तुमच्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, नशिबावर विश्वास ठेवा पण प्रयत्न सोडू नका. स्वामींच्या कृपेने ज्याचं मन होणार भलं होणार त्याला कोणी थांबवू शकत नाही. मित्रांनो, ही राशा ही राशा तुमच्या आहेत का? असल्यास स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवा आणि रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. विश्वास ठेवा, स्वामींची कृपा तुम्हाला आयुष्यात नक्की पुढे नेईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. श्री स्वामी समर्थ.